नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. दिल्ली विधानसभेच्या सत्तर जागांसाठी आज मतदान पार पडलं आणि आठ तारखेला मतमोजणी होणार आहे. परंतु मतमोजणी होण्याच्या आधीच आज जर पाहिलं तर मतदानाची प्रक्रिया पार पडली आणि प्रक्रिया पार पडताच दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठीचे एक्झीट पोल आता समोर आलेले आहेत आणि या एक्झीट पोलमध्ये भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत दिल्लीमध्ये मिळत असल्याचं दिसतंय. आणि याच अनुषंगाने आपला चर्चेचा विषय आहे, दिल्लीत केजरीवालांना झटका, भाजपाला अच्छे दिन. काय सांगतोय एक्झिट पोलचे अंदाज? आणि या चर्चेमध्ये माझ्यासोबत आहे माझा सहकारी संकेत देशपांडे. संकेत, मागील दहा वर्षापासून दिल्लीमध्ये आम आदमी पक्षाची सत्ता होती, कुठेतरी एक्झिट पोलमध्ये आम आदमी पक्षाला कुठेतरी झटका बसताना दिसतोय.
निश्चितच राजरत्न, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर आम आदमी पक्षाच्या स्थापनेपासून अगदी दिल्लीमध्ये जर आपण पाहिलं तर आपचीच सत्ता असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. मध्ये मग एकदा सुरुवातीला काँग्रेसच्या पाठिंब्यावर, नंतर काँग्रेसने पाठिंबा काढून घेतल्यानंतर स्पष्ट बहुमतामध्ये काँग्रेसचं सरकार जे आहे ते सत्तेमध्ये आलं, आम आदमी पक्षाचं सरकार जे आहे ते सत्तेत आलं. अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री झाले आणि असं असताना दुसरी जी निवडणूक झाली त्याच्यामध्येही अरविंद केजरीवाल तब्बल बासष्ट जागा जिंकत पुन्हा दिल्लीच्या राजगादीवर जे आहेत ते विराजमान झाल्याचं पाहायला मिळालं. मात्र आत्ता मधल्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर दिल्लीतलं कथित मद्य धोरण असेल किंवा अनेक महत्वाचे निर्णय जे आहेत ते वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आणि यामुळं जर आपण पाहिलं, या सगळ्यामुळं जर आपण पाहिलं, ही झालेली निवडणूक ज्याच्यामध्ये शीशमहाल विरुद्ध राजमहाल असा झालेला प्रचाराचा मुद्दा असेल किंवा भाजपाने आपले नवतंत्रज्ञानाचा केलेला वापर असेल किंवा प्रत्येक निवडणूक Bhajpa twenty four by seven प्रचाराच्या निवडणुकीच्या मूडमध्ये असतो, हे सगळं पाहता एक्झिट पोलनुसार तरी सध्या भाजपा मुसंडी मारताना पाहायला मिळतो. असं जर झालं तर सव्वीस वर्षानंतर पुन्हा दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाची सत्ता जी आहे ती राजरत्न येताना पाहायला मिळेल. मात्र एकेकाळी दिल्लीमध्ये शीला दीक्षितांसारख्या नेत्या मुख्यमंत्री राहिलेला काँग्रेसची मात्र यावेळीही पिछेहाट होऊ शकते असा एक्झिट पोल सांगतोय. आता एक्झिट पोल आणि प्रत्यक्ष निकाल याच्यामध्ये बऱ्याचदा आपल्याला डिफरन्स पाहायला मिळतो. त्यामुळे प्रत्यक्षात आता दिल्लीच्या राजगादीवर कोण बसणार हे आपल्याला येत्या शनिवारी म्हणजे आठ फेब्रुवारीला जे आहे ते समजू शकतं.
नक्की संकेत, आठ फेब्रुवारीला निकाल काय लागतो, दिल्लीमध्ये कोणाची सत्ता येते हे पाहणं महत्वाचंच असणार आहे. परंतु जसं तू एक्झिट पोलचा उल्लेख केलेला आहे, एक्झिट पोलमध्ये जर पाहिलं संकेत, जेही एक्झिट पोल पुढे आलेले आहेत यामध्ये सगळ्यांनीच भारतीय जनता पक्षाला स्पष्ट मेजॉरिटी मिळताना दिसते असं सांगितलेलं आहे.
निश्चितच राजरत्न, म्हणजे आपण जर पाहिलं पोल डायरी जो दिल्लीतला महत्वाचा आहे त्यांनी तर बेचाळीस ते पन्नास इतक्या जागा भारतीय जनता पक्षाला मिळतील, पीपल इनसाइडने चाळीस ते चव्वेचाळीस जागा भारतीय जनता पक्षाला मिळतील असा अंदाज जो आहे तो एकंदरीत वर्तवल्याचं राजरत्न आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत जर आपण पाहिलं तर दिल्ली विधानसभेसाठी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पंचावन्न पूर्णांक सत्तर टक्के इतकं मतदान जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळतंय. सत्तावन्न पूर्णांक सत्तर टक्के मतदान जे आहे ते झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळं साधारणतः मतदानाची टक्केवारी वाढल्यानंतर त्या ठिकाणी सत्ता बदल होतो असं बोललं जातं. त्यामुळे या अनुषंगाने आणि भाजपनं जे काही त्यांची स्ट्रॅटजी आखली होती, ती जी काही रणनीती आखली होती, तब्बल चाळीस स्टार प्रचारक असतील, अगदी महाराष्ट्रातून devendrafadnavis असतील, हिमंत बिस्वा शर्मा असतील किंवा पंतप्रधान narendramodi, गृहमंत्री अमित शहा, नितीन गडकरी यांच्यासह प्रमुख नेत्यांची भाजपाने घेतलेल्या सभा, डोअर टू डोअर केलेला प्रचार, याचा सगळ्याचा फलित आता तरी एक्झिट पोलमध्ये पाहायला मिळतं.
संकेत, आपण जर पाहिलं तर मागच्या निवडणुकीमध्ये दिल्ली विधानसभेची जी मागची निवडणूक झालेली होती या निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाला अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाला तब्बल बासष्ट जागांवरती त्यांनी विजय मिळवला होता, तर भारतीय जनता पक्षाला आठ जागा मिळालेल्या होत्या. आणि अर्थात एकेकाळी सत्तेमध्ये असणारा दिल्लीमध्ये शीला दीक्षित ज्या पक्षाच्या मुख्यमंत्री होत्या आणि आपण पाहिलं तर महिला म्हणून त्या अधिक काळ मुख्यमंत्री पदावरती दिल्लीमध्ये राहिलेल्या होत्या, त्यांचं एक वेळ काँग्रेस पक्षावर आणि त्याचबरोबर दिल्लीवर वर्चस्व होतं. त्यांचं हा वर्चस्व जे होतं त्यांचं वर्चस्व अरविंद केजरीवाल यांनी मोडीत काढलं होतं. ज्यावेळेस जनलोकपाल आंदोलन हे अण्णा हजारेंनी रामलीला मैदानावरती केलेलं होतं आणि त्यानंतर आपण पाहिलं तर अक्षरशः दिल्लीमधलं पूर्ण राजकीय वातावरण ढवळून निघालं आणि आणि शीला दीक्षित यांना त्यानंतर ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यानंतर त्यांना पाय उतार व्हावं लागला आणि त्यांच्या जागी नवीन पक्ष आलेला आम आदमी पक्षाची सत्ता आल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. संकेत, जर आपण मागच्या निवडणुकीमध्ये पाहिलं आम आदमी पक्षाला बासष्ट जागा मिळालेल्या होत्या, तर भारतीय जनता पक्षाला जे आहेत आठ जागा मिळालेल्या होत्या. परंतु आता जे एक्झिट पोल आलेले आहेत त्या मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार आम आदमी पक्षाला बत्तीस ते सदतीस जागा मिळताना दिसत आहेत, तर भारतीय जनता पक्षाला पस्तीस ते चाळीस जागा मिळताना दिसत आहेत, तर काँग्रेस पक्षाला शून्य ते एक जागा मिळू शकते असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. संकेत, मागच्या वेळी पाहिलं तर बासष्ट जागा ज्या आम आदमी पक्षाला मिळालेल्या होत्या, मॅट्रिक्सच्या सर्वेनुसार त्यांना केवळ बत्तीस ते सदतीस जागा मिळताना दिसत आहेत यावेळी.
राजरत्न, प्रामुख्याने आपच्या पिछाटीची कारणं जर आपण पाहिली तर आपण जसं सुरुवातीला ज्याचा उल्लेख केला होता, कथित मद्य धोरण असेल ज्याच्यामुळं मनीष सिसोदिया यांना जेलमध्ये जावं लागलं, अरविंद केजरीवालांना सीबीआय ईडी कडनं अटक जी आहे ती झाली, ती अटक त्यानंतर अरविंद केजरीवाल ज्यावेळी बाहेर आले त्यावेळी त्यांनी जोपर्यंत दिल्लीतली जनता आपल्याला मुख्यमंत्री पदाच्या राजगादीवर बसवत नाही, मुख्यमंत्री म्हणून निवडून देत नाही, तोवर आपण मुख्यमंत्री पद स्वीकारणार नाही असं म्हटलं. मग आतिशी मार्लेना दिल्लीच्या मुख्यमंत्री झाल्या आणि या सगळ्यानंतर जर आपण पाहिलं आता तर एकंदरीतच म्हणजे जिथे सर्वाधिक काळ सत्ता असते तिथे अँटी इन्कम्बन्सीचाही फटका बसतो. तो अँटी इन्कम्बन्सीचा फटका एक्झिट पोल मध्ये आम आदमी पक्षाला बसताना पाहायला मिळतोय. प्रत्यक्षात काय होईल हे अर्थातच आठ फेब्रुवारीला प्रत्यक्ष निकाल जो आहे तो आपल्या समोर येईल.
निश्चितपणे संकेत, जरी हे एक्झिट पोल आता आलेले आहेत आणि विशेषतः म्हटलं तर ज्यावेळेस तू सांगितलंस की अँटी इन्कम्बन्सीचा जो फटका जो आहे तो कुठंतरी सत्ताधारी पक्षांना बसतो असं तू ज्या पद्धतीने सांगितलेलं आहेस, परंतु जर आपण दुसरी एक महत्वाची गोष्ट पाहिली तर संकेत, अरविंद केजरीवाल यांच्यावरती जे आरोप होत होते, त्याचबरोबर जे मनीष सिसोदिया होते त्यांना तर थेटपणे अटक सुद्धा करण्यात आलेली आहे. याचा कुठेतरी निगेटिव्ह इम्पॅक्ट मतदारावरती गेलाय असं वाटतंय का तुला?
अगदी तशीच काहीशी स्थिती एक्झिट पोलनुसार तरी आपल्याला पाहायला मिळते. आणि हे प्रमुख जे काही संस्था आहेत, मॅट्रिक्स, चाणक्य स्ट्रॅटर्जीज, पोल डायरी किंवा पीपल इनसाइड, या प्रमुख संस्थांनी जे काही एक्झिट पोल केले त्या एक्झिट पोलनुसार तर अर्थात असंच आपल्याला पाहायला मिळते की आम आदमी पक्षाची पिछाट या सगळ्या कारणांमुळे झाली असावी. आणि एक चर्चा अशी होत असते की आम आदमी पक्षामध्ये जसे काही अनेक पक्षांमध्ये अंतर्गत मतभेद असतात, तसं काही नेतृत्वांमध्ये आम आदमी पक्षातही मतभेद असल्याचं पाहायला मिळतं, नेतृत्वावरून मतभेद असल्याचं पाहायला मिळतं. आणि या सगळ्याचा फटका कुठेतरी अंतर्गत फटका सुद्धा आम आदमी पक्षाला बसतोय असं एक्झिट पोलनुसार दिसतंय.
आपण उर्वरित एक्झिट पोल सुद्धा आपल्या प्रेक्षकांना सांगूया. चाणक्य स्ट्रॅटर्जीनी जो एक्झिट पोल केलेला आहे त्यामध्ये आम आदमी पक्षाला पंचवीस ते अठ्ठावीस जागा मिळताना दिसत आहेत, तर भारतीय जनता पक्षाला एकोणचाळीस ते चौवेचाळीस जागा मिळताना दिसत आहेत. म्हणजे अर्थात मेजॉरिटी त्यांना मिळते आणि काँग्रेस पक्ष दोन ते तीन जागांवरती दिसतोय. पोल डायरीमध्ये आम आदमी पक्षाला अठरा ते पंचवीस जागा मिळताना दिसतात, तर भारतीय जनता पक्षाला बेचाळीस ते पन्नास जागा मिळताना दिसतात. इथं सुद्धा भारतीय जनता पक्ष पोल डायरीनुसार सत्तेमध्ये येतो, तर काँग्रेस पक्षाला एक जागा मिळताना दिसते. पीपल इनसाइटच्या सर्वेनुसार एक्झिट पोलनुसार जर आपण पाहिलं तर आम आदमी पक्षाला पंचवीस ते एकोणतीस जागा मिळताना दिसत आहेत, तर भारतीय जनता पक्षाला चाळीस ते पंचेचाळीस जागा मिळताना दिसत आहेत, तर काँग्रेस पक्षाला ज्या आहेत एक जागा मिळताना दिसते. खरं तर संकेत, मागच्या वेळी बासष्ट जागा आणि यावेळी चक्क सत्तेतून बाहेरच पडणं अशा बाबतीत आश्चर्यकारक एक्झिट पोल आता पुढे आलेले आहेत. आणि दुसरी एक महत्वाची बाब म्हणजे आपण महाराष्ट्र विधानसभा सभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा पाहिलेलं होतं, अत्यंत अटीतटीची लढत महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी विरुद्ध महायुती होईल असं सांगितलं जात होतं. कुठेतरी एकोणीसशे पंच्याण्णव ची पुनरावृत्ती होईल असं सुद्धा सांगण्यात येत होतं, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळी निकाल आले त्यावेळेस लँडस्लाईड विक्ट्री जो आहे ते महायुतीला मिळाल्याचं पाहायला मिळालं. अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये दोनशे तेहतीस जागा, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे सॉरी माफ करा दोनशे सदतीस जागा वरती महायुतीने विजय मिळवलेला होता. खरं तर या एक्झिट पोल वरती कितपत विश्वास ठेवायचा हा सुद्धा प्रश्न.
मागच्या अनेक वर्षांपासून राजरत्न एक्झिट पोल जे सांगतात त्याच्या विरुद्ध काहीतरी घडतं अशी साधारणतः एक जनमानसामधला भावना असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं की एक्झिट पोल म्हटलंय ना या अमुक एका पक्षाची सत्ता येणार, त्याची न येता दुसऱ्याच पक्षाची सत्ता जी आहे ती येताना पाहायला मिळेल. जसं तू म्हटलंस तसं खूप सारी चर्चा विधानसभा निवडणूक, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान होत होती की एकोणीसशे पंचे पंच्याण्णवला ज्या जसं अपक्ष किंगमेकरच्या भूमिकेमध्ये होते तसं आता सुद्धा अपक्ष किंगमेकरच्या भूमिकेत दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये येतील आणि महाराष्ट्रात त्रिशंकू स्थिती जी आहे ती पाहायला मिळेल. प्रत्यक्षात केवळ दोन अपक्ष निवडून आले, चंदगडचे शिवाजी पाटील आणि जुन्नरचे शरद सोनवणे. आणि महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर राहील. प्रत्यक्षातल्या निवडणूक जर आपण पाहिली तर एकशे बत्तीस जागा भाजपला, महायुतीला दोनशे पस्तीस आणि अपक्षांच्या पाठिंबामुळे दोनशे सदतीस आणि महाविकास आघाडीला तर म्हणजे विरोधी पक्षनेताही होऊ शकत नाही इतक्या कमी जागा मिळाल्याचं पाहायला मिळालं. जे एक्झिट पोल बरोबर उलटे काटेकी टक्कर, काही ठिकाणी तर महाविकास आघाडी पुढे महायुतीला फटका बसेल असं साधारणतः बोललं जात असताना राज्यात महायुतीची सत्ता आलेली आहे. त्यामुळंच अर्थातच हे सगळे एक्झिट पोल आहेत. प्रत्यक्ष निकाल, प्रत्यक्ष दिल्लीच्या राजगादीवर कोण बसणार हे मात्र चार फेब्रुवारीला जे आहे ते आपल्याला प्रत्यक्षात समजू शकतं.
निश्चितपणे संकेत, हे एक्झिट पोल आहेत, परंतु या एक्झिट पोलमध्ये जर पाहिलं तर आपण काँग्रेस पक्ष एकेकाळीमध्ये दिल्लीमध्ये सत्तेत होता, मोठा पक्ष होता. या सगळ्याच एक्झिट पोलमध्ये आपण पाहिलं तर काँग्रेस पक्षाला शून्य ते एक जागा मिळते. कोणीच म्हणत नाही की काँग्रेस पक्ष सत्तेमध्ये येईल असा कोणताच एक्झिट पोल सांगत नाहीये. जो पक्ष एकेकाळी दिल्लीमध्ये सत्तेत होता त्या पक्षाची एवढी पिछेहाट का झाली असं वाटतंय आणि नेमकी काय कारण आहेत?
मुळामध्ये जर राजरत्न आपण पाहिलं, जर हरियाणामध्ये हे जे घडलं तेच दिल्लीत घडताना पाहायला मिळते. खरं तर पुढच्या स्टेज मागचा शहाणा जे भाजपा अवलंबताना पाहायला मिळतं, म्हणजे लोकसभेत फटका बसला तर भाजपने महाराष्ट्र विधानसभेसाठी स्ट्रॅटेजी जी आहे ते आखण्यास सुरू, मग घर चलो अभियान असेल किंवा टिफिन बैठका असतील किंवा मग लाडकी बहीणसारखी महत्वाकांक्षी योजना असेल किंवा महिलांना पन्नास टक्के प्रवासासाठीचे त्या सगळ्या योजना, त्या अनुषंगाने केलेले प्रयत्न आणि त्या सगळ्या गोष्टींचं केलेल्या नवतंत्रज्ञानाच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहो पोहोचवण्याचं स्किल जे भाजपाने अवलंबलं.
लाडकी बहीण.
हरियाणामध्ये फटका बसला का तर आप आणि काँग्रेस वेगळं लढलं म्हणून. प्रत्यक्षात अपेक्षा काय होती तर दिल्ली तिथं हरियाणात काँग्रेस चुकलं होतं तर इकडे केजरीवालांनी नमती भूमिका घेऊन आपण काँग्रेस आणि आप आणि बी पक्ष एकत्र लढू असं सांगणं गरजेचं होतं. नुकतंच काँग्रेसने इंदिरा भवन नावाचं प्रशस्त कार्यालय दिल्लीमध्ये उभं केलेलं आहे. मात्र काँग्रेसचा स्थानिक नेतृत्वावर असणारा प्रचंड विश्वास आणि हायकमांडची मर्जी या सगळ्यामध्ये जो बसतो त्याला काँग्रेस तिथं नेतृत्व करायला आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं कुठेतरी काँग्रेस जर आपण पाहिलं म्हणजे विजयाने एकतर फार हुरळून जातात किंवा अपयशाने खचून जातात. यामुळे या सगळ्या मानसिकतेतून बाहेर पडून जो चांगल्या पद्धतीने नेतृत्व करू शकतो अशा नेत्याकडे भाजपने चाळीस स्टार प्रचारक राजरत्न दिले. काँग्रेसचे स्टार प्रचारक कोण होते हे शेवटपर्यंत जे आहे ते समजलंच नाही किंवा काँग्रेस काय स्ट्रॅटर्जी आखतंय हेही शेवटपर्यंत माध्यमांपर्यंत पोहोचू शकलं नाही. चर्चा अंतर्गत बैठकांमध्येही चर्चा झाली नाही झाली माहित नाही. त्यामुळं आणि जसं भाजपने तो मुद्दा आणला होता शीश महाल विरुद्ध राजमहाल, अशा काही करून का त्या अनुषंगाने काही चर्चा झाली का, प्रचाराची रणनीती ठरली का, हे सगळेच प्रश्न अनुत्तरित आहेत आणि त्याचा फटका आता एक्झिट पोल मध्ये तरी काँग्रेसला बसताना पाहायला मिळतो.
निश्चितपणे संकेत, आता आज दिल्ली विधानसभा निवडणुकीसाठीचं मतदान पार पडलेलं आहे. सायंकाळी पाच वाजेपर्यंत सत्तावन्न पूर्णांक सत्तर एवढ्या टक्के मतदान जे झालेलं आहे. परत दुसरी एक महत्वाची बाब जर आपण पाहिली तर आता एक्झिट पोलचे निकाल सुद्धा, अर्थात एक्झिट पोलने त्यांचा कल दिलेला आहे. जवळपास जेवढेही एक्झिट पोल आले आहेत त्या सगळ्याच एक्झिट पोलमध्ये भारतीय जनता पक्षाला स्पष्ट बहुमत मिळतंय असं एक्झिट पोलनी सांगितलेलं आहे. परंतु महाराष्ट्र विधानसभेचे जे निकाल लागलेले होते ते अगदी एक्झिट पोलच्या विरुद्ध असे निकाल लागलेले होते. त्यामुळं आगामी प्रत्यक्षामध्ये दिल्ली विधानसभेचे प्रत्यक्ष निकाल काय येतात हे पाहणं सुद्धा महत्वाचं असणार आहे आणि या प्रत्येक घटनेचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहोत. यासाठीच पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.